आपण लहानपणीपासून बघतो की जुन्या काळामध्ये जुन्या काळामध्ये म्हणण्यापेक्षा आम्ही लहान असतानाच काही वर्षापूर्वीचीच गोष्ट आहे, त्यावेळी आपण शाळेमध्ये शिकलो, सगळीकडे एकत्र राहायचो, पण असं कधीच माझ्या शेजारी बसणारा हा कोणत्या जातीचा आहे, कोणत्या धर्माचा आहे हे कधीच आपल्या डोक्यात नव्हतं. पण आता जसं जसं चालू स्थिती आहे, देशाची स्थिती आहे, राज्याची स्थिती आहे, तर एक धार्मिकदृष्ट्या एक धार लागायला लागली जातीला आणि ते राजकारण असेल किंवा इतर गोष्टी त्याला पूरक असतील, त्यामुळं जाती जातीमध्ये द्वेष होणं, हे होणं, हे सगळीकडे वाढायला लागलेत ह्या गोष्टी. पण आपण सगळ्यांना एकत्र येऊन हा विचार करणं आज गरजेचं आहे की खरंच ह्याच्यामध्ये काय पुढे येणार आहे आणि काय आउटकम भेटणार आहे. आपण सर्वसाधारण लोक आहोत, आपण रोज जीवनाचं काम करतो आणि आपण दोन गटामध्ये जर आपण भांडणं करत बसलो तर आपली प्रगती होणार नाही, उलट आपल्यावर गुन्हे दाखल होतील, आपल्याला त्या प्रोसेसमध्ये जावं लागतं. एक पाच मिनिटाचा दोन मिनिटाचा राग असतो, पण शेवटी ज्या पुढच्या ज्या गोष्टी हो होणार असतात त्या खूप मोठ्या होत असतात. तुम्हाला कॅरेक्टर भेटत नाही, तुम्हाला नोकरी भेटत नाही, ह्या अशा अनेक गोष्टी आहेत. तर ह्या दो आणि हे म्हणजे हे बघायला बघितलं तर हे लहान मुलांमध्ये जास्त दिसतंय. जे मुलं अजून <clears throat> अठरा वर्षाचे पण झालेले नाहीत त्यांच्यामध्ये हे प्रमाण जास्त दिसतंय. तर मग ह्याला कुठंतरी आपण पालक म्हणून कुठंतरी आपण आपलं हे फेल्युअर आहे किंवा आपण कुठेतरी कमी पडत आहोत असं मला वाटतंय. आपल्या पाल्याला काय शिकवण दिली पाहिजे, काय शिक्षा दिली पाहिजे हे पण आपण स्वतः आज विचार करण्याची गरज आहे. जुन्या काळात आपण कधीच म्हणायचो नाही की ते आपले नाहीत, तो आपला नाही, ते त्यांचे, आपण आपले, असं कधीच नाही व्हायचं. आजही बरेच गावं आहेत, आदर्श गावं आहेत, त्यांची उदाहरणं दिले जातात की प्रत्येक सणवारामध्ये ते एकत्र येतात. किती हिंदूचा कोणता मोठा सण असेल त्याच्यामध्ये मुस्लिम बांधव त्यांना सोबत येऊन साजरी करतात किंवा मुस्लिमांची कोणताही मोठा सण असेल तर तिथं हिंदू लोकं जाऊन हे करतात. आणि आजही हे ग्रामीण भागामध्ये चालते. सिटीमध्ये एक काही गोष्टी वेगळ्या फॅक्टर्स असतात, वातावरण वेगळं असतं, पण ग्रामीण भागामध्ये आजही ही गोष्ट टिकलेली आहे. आजही रमजानचा महिना असला तरी देखील प्रत्येक हिंदू शिरखुर्मा खायला जातो म्हणजे जातोच. त्याचप्रमाणे आमचं दिवाळीचं काही कोणताही फराळाचा असो, सण असो, तुम्ही येता, मुस्लिम बांधव आमच्याकडे येतात आणि आपण एकत्र मिळून सगळ्या गोष्टी आजपर्यंत करत आलेलो आहेत. ह्या गावामध्येही मी बघितलं की खूप चांगली युनिटी आहे, परंतु काही जे लहान मुलं जे खोडसाळपणा करतायत ते त्यांच्याकडे लक्ष देणं आमची त्याचप्रमाणे तेवढीच तुमच्या पालकांचीही जबाबदारी आहे. आता इथं बऱ्यापैकी पालक वयाचेच लोक आलेले आहेत, तर हे बघितलं तर मोठे लोक कोणी करत नाहीत, खोडसाळपणा जे करायला लागले ते लहान मुलंच करतायत. तर लहान मुलांना आपल्याला अजून जास्त प्रमाणात समजावून सांगून आणि त्यांना कसं म्हणजे जुन्या जरी उदाहरणं आपण सांगितलं होतं आपल्या आजोबापासूनचे, तरी देखील खूप गो त्या त्यांच्या त्यांच्याकडनं घेण्यासारखे आहेत.
की आजही आपण बघतो की प्रत्येक ग्रामीण भागामध्ये की कधीच असा दुजाभाव नसतो, सगळे एकत्र राहतात, सगळे हे करतात. हीच गोष्ट कुठेतरी आज अंमलात आणण्यासाठी आपल्याला गरजेचं आहे आणि कुठंतरी धर्माचीही शिकवण आपण दिली पाहिजे. मुस्लिम धर्मामध्ये जे कुराणे पाक ज्याला म्हणतात, ज्याचे शिकवण त्याच्यावर आपला मुस्लिम धर्म इस्टॅब्लिश झालेला आहे, त्याच्यामध्ये कधीच दुसऱ्या धर्माबद्दल द्वेष निर्माण करावं असं करावं बिलकुल लिहिलेलं नाही आहे. ते उलट दुसऱ्या धर्माचा कसा आदर दिले करायला पाहिजे हेच त्या कुराणे पाकमध्ये सांगितलेलं आहे. त्याचप्रमाणे आपल्या हिंदूची गीता असेल त्याच्यामध्येही त्याच्याही त्याच्यामध्ये देखील तेच सांगितलेलं आहे की आपण कोणत्याही दुसऱ्या धर्माला कसा त्रास न देता खेळीमेळीनं राहिलं पाहिजे. तर कोणताही धर्म असो, कोणतीही हे असो, त्यांची जे श्रेष्ठ ग्रंथ आहेत किंवा ज्याच्यावर ते चालल्या जात आहेत, जो धर्म चालतो ते तेच जर आपल्याला एकमेकांचा विरोध करू नका, सोबत राहा असं म्हणत असेल तर मग आपण त्याच्या त्या ग्रंथा धर्मग्रंथापुढं खूप लहान आहोत. त्याच्यामुळे हे जे आपल्या डोक्यामध्ये जे बिंबवल्या जात आहे किंवा आपल्या आपल्या म्हणण्यापेक्षा हे जा जास्त करून हे तरुण पिढीमध्ये याचं प्रमाण जास्त दिसायला लागलं आहे. तर तरुणांना आत्ताच आपल्याला सावध करण्याची आणि त्यांच्या डोक्यातून ह्या गोष्टी काढून टाकण्याची गरज आहे. इकडं तिकडं त्याच्यासाठी जाण्याची गरज नाही. फक्त आपण आपल्या धर्मग्रंथाचा जरी त्यांना रेफरन्स दिला तरी ते खूप मोठी गोष्ट आहे आपल्यासाठी. आपल्या धर्मग्रंथामध्ये जे सांगितलेलं आहे ह्याची जरी शिकवण दिली आपण तर त्याच्यापासून खूप गोष्टी बाहेर येणार आहेत. तर आज ह्या निमित्तानं मला तुम्हाला हेच सांगायचं आहे की ह्याच्या अगोदर ज्या गोष्टी झाल्यात त्या ह्याच्या पुढे घडणार नाहीत अशी अपेक्षा व्यक्त करतो. आणि म्हणजे दोन धर्मामध्येही मागं काही वाद झाला होता, एकदम क्षुल्लक कारण होतं, पण त्या कारण इतक्या क्षुल्लक कारणानुसार अशा गोष्टी होणं नाही. आपण ज्या ठिकाणी राहतो तिथं जे अल्पसंख्याक असतील त्यांना इनसिक्युअर वाटणं किंवा आपल्याला कुठंतरी भीती वाटणं, तर ते गाव कधीच प्रगती करू शकत नाही. तसं बघायला गेलं तर तेरचा जो इतिहास आहे आजपर्यंत मला काही वेगळं सांगायची गरज नाही आहे. पूर्ण बाहेर देशामधनं इथं लोक ह्या तेरचा रिसर्च करायला येतात. मग ह्या तेर नगरीची जी प्रचिती आहे किंवा इतिहासामध्ये जी नोंद आहे त्याचं महत्त्व अजून कसं वाढवता येईल ह्याच्यासाठी आपण फक्त काही गोष्टी करायच्या आहेत आणि जेणेकरून बुवा अजूनही आपलं नाव लौकिक व्हावं. ऑलरेडीच तेर हे ऐतिहासिकदृष्ट्या खूप प्रगत आणि खूप एक मोठ्या लेवलला आहे. खूप ज्या मोठ्या मोठ्या गोष्टी बाहेर देशामध्ये बघायला भेटत नाहीत ते इथं बघायला भेटतात. त्याच्यासाठी फंड येतो आहे, विकास होतो आहे, सगळ्या गोष्टी होत आहेत. तर मग आपण ह्या लहान गोष्टीमध्ये अडकून बसायचं आहे का आपल्याला पुढे जाऊन स्वतःची प्रगती करून घ्यायची आहे, तर हे आपण आपल्यालाच विचार करून पुढच्या गोष्टी करणं गरजेचं आहे. तर परत एकदा मी सांगतो की आमचा करडी नजर असणार आहे. आम्हाला सध्याला फोर्स पण भरपूर आहे, अवेलेबल आहे. आमची चौकी पण आता बऱ्यापैकी व्यवस्थित झालेली आहे.
जे कोणी उन्हाळपणा करणार आहे त्यांना आम्ही कायद्यानं आमच्याकडनं जे स्ट्रिक्टली ॲक्शन घेता येईल ते आम्ही घेणार. तर माझी एवढीच इच्छा आहे की आमची ॲक्शन घेण्या इतपत नौबतच यायला नाही पाहिजे, कारण की आपणच समजवून सगळ्या गोष्टी सांगू शकतात. आणि जे मी म्हणतोय तुम्हाला दोनदा तीनदा हीच गोष्ट रिपीट झाली आहे माझ्याकडनं, जे तरुण वर्ग आहे त्यांनाच आपल्याला जास्त समजावून सांगण्याची आणि त्यांना त्यांचं मतपरिवर्तन करण्याची गरज आहे. तर प्रत्येकाने मी अशी अपेक्षा व्यक्त करतो की आपल्या पाल्यांना योग्य त्या सूचना देतील आणि कोणताही अनुचित प्रकार घडणार नाही याची काळजी घेतील. आणि तुम्हालाही जर वाटत असेल तुम्ही संपर्क करा आम्हाला. बरेच आमचे ऑलमोस्ट सगळ्यांचे नंबर आहेत. ए पी आय साहेबांचा, टिगोटे साहेबांचा नंबर आहे, माझाही नंबर बऱ्याच लोकांकडे असेल, आमच्या चौकीचे प्रत्येक लोकांचे नंबर आहे. कुठेही तुम्हाला काय आक्षेपार्ह वाटलं, काय वादाचा विषय वाटत असेल तर आम्हाला संपर्क करा. जितक्या क्विक रिस्पॉन्स आम्हाला देता येईल तेवढा देऊ आम्ही. आणि एक सामंजस्यानं सगळ्यांनी राहावं, वागावं आणि एक तेरनगरीचं नाव अजूनही मोठं करावं एवढी मी अपेक्षा ह्या ठिकाणी आपल्याकडून व्यक्त करतो. आणि अजूनही आपल्याला काही सूचना, सजेशन्स द्यायचे असतील ते सरपंच आहेत, पोलीस पाटील आहेत, प्रतिष्ठित नागरिक आहेत सगळे, तुम्हाला अजून काही सांगण्याचं असेल, वाटत असेल आम्हाला तेही सांगा. त्यानुसार आम्हाला काही करता येत असेल तर आम्ही त्यावर शंभर टक्के आम्ही करू.